नमस्कार, मी पंजाब डक. आज आहे 9 नोव्हेंबर आणि आजपासून परत शेतकऱ्यासाठी मेसेज द्यायचा, कारण की शेतकऱ्याच्या फोन येईल, आभाळ येईल आणि पाऊस येईल का? सर्व शेतकऱ्याला सांगायचं होतो, शेतकऱ्यांना पाऊस काय येणार नाही, उलट थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. म्हणून आता विशेष म्हणजे थंडीमध्येच वाढ होत जाणार आहे, म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तो पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, राज्यामध्ये आता काय पावसाचं वातावरण नाही, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे. रात्रीच्या मात्र थंडी राहणार आहे, पण थंडी राहत असताना म्हणजे वातावरणामध्ये धुळीचं प्रमाण थोडं असणार आहे, धुक्याचं असणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आज आहे तारीख 9 नोव्हेंबर, कारण खास करून शेतकऱ्यासाठी चण्यासाठी म्हणजे पाणी देण्यामुळे खास करून अंदाज दिलेला आहे, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही. तुम्ही काय करा, स्प्रिंकलर असेल तर तुम्ही पाणी द्या, फक्त हरभऱ्याला मोकळं पाणी जमत नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि सर्व शेतकऱ्याला सांगतो की ढगाळ वातावरण राहणारे, पाऊस काय येणार नाही, म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. लगेच तो आणखीन 2 दिवसांनी परत दररोज 2-2 दिवसाला अपडेट दिला येईल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. नसतं काय होईल, काही यूट्यूबवाले काय करतात, माझे गेल्या वर्षीचे जुनेच व्हिडिओ अपलोड करायला, म्हणून खास करून परत 2-2 दिवसालाच अंदाज देण्याला सुरुवात केली. धन्यवाद.